अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आजचा शुक्रवार हा अत्यंत खास आहे, कारण आज या नवीन वर्षातील म्हणजे दोन हजार पंचवीसमधील पहिला संकष्टी चतुर्थीचा योग आहे. संकष्टी बघा, नावातच सगळं काही आहे. संकटांचा नाश करणारी, विघ्नाला दूर करणारी, संकट पळवून लावणारी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची तुम्ही जेवढी जास्त उपासना करता तितकी जास्त कृपा आपल्या आयुष्यात गणपती बाप्पांची प्राप्त होते. आणि ज्याच्या आयुष्यात गणपती बाप्पांची कृपा असते त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ही सहज शक्य असते. आपल्या जीवनामध्ये काही असो किंवा नसो, पण गणपती बाप्पांचा वरद हस्त आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं. गणपती बाप्पांना आपण सुख करता म्हणतो, त्यांना आपण दुःख हर्ता म्हणतो, कारण ते सुख आणतात आणि दुःख दूर करतात. बघा, आपल्या आयुष्यामध्ये दुःख नष्ट करायचं असेल, दुःखाला पळवून लावायचं असेल, संकट टाळायचे असेल, विघ्न दूर करायचं असेल तर गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करा. आपल्यापैकी असंख्य भक्तांनी सकाळपासनं गणपती बाप्पांच्या काही ना काही सेवांची सुरुवात ही नक्की केली असेल. कुणी व्रत धरलं असेल, कुणी गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलं असेल, कुणी आपापल्या यथाशक्तीनुसार काही दानधर्म केला असेल, कुणी घरीच गणपती बाप्पांना अभिषेक घातला असेल. बघा, काही ना काही सेवा चतुर्थीच्या दिवशी काही ना काही सेवा जर तुम्ही केली, अगदी छोटी असेल किंवा ती मोठी असेल, पण ती गणपती बाप्पांना जर प्रसन्न करणारी असेल तर तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये अखंड गणपती बाप्पांची कृपा राहते. आणि जेव्हा गणपती बाप्पांची कृपा राहते आपल्या आयुष्यामध्ये तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही आपल्याला प्राप्त होते. आता <clears throat> ज्या लोकांची इच्छा असूनही ज्यांना व्रत करणं शक्य झालं नसेल किंवा ज्यांना उपवास जमला नसेल, काही इच्छा होती पण आज बाहेरगावी गेलेलो आहोत किंवा अजून काहीही कंडिशन असेल, अशा प्रत्येक व्यक्तीने आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगते तो उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये अखंड सुख समृद्धी येईल, गणपती बाप्पांचा नेहमी आशीर्वाद प्राप्त राहील. घरामध्ये आलेलं कितीही मोठं वादळ असेल, मोठं संकट असेल, एखादा अपघात घडणार असेल, कितीही अपयश येत असेल, सगळ्याच्या सगळं टळून जाईल. तुम्हाला आज संकष्टी चतुर्थीपासून फक्त ही एक वस्तू आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर आज संकष्टीपासून तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर या वस्तूमध्ये गणपती बाप्पांचा सास राहील. आणि जेव्हा या वस्तूमध्ये गणपती बाप्पांचा सास राहील तेव्हा प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशाची भरभरून प्राप्ती होईल. हा उपाय फक्त चतुर्थीला करता येतो. आज पहिली संकष्टी आहे, अत्यंत महत्त्वाचा योग आहे. कुठली पण गोष्ट पहिली आणि शेवटची खूप महत्त्वाची असते बघा.
जर आजची संकष्टी ही छान गेली, आजच्या संकष्टीला काही विशेष उपाय केले आणि आज जर गणपती बाप्पांचा आशीर्वाद भेटला तर आयुष्यभर वर्षभर तुमच्यावरती बाप्पांची कृपा राहील, संपूर्ण वर्ष तुमचं सुखाचं जाईल. आता हा उपाय सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला दोन वस्तू लागणार आहेत. सगळ्यात पहिले हा उपाय करण्या अगोदर देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे. सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्ही हा उपाय करताय तर देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे, काहीतरी गोड म्हणून साखर, खडी साखर, मोदक किंवा काहीही गोड गणपती बाप्पांना नैवेद्य स्वरूप अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे एक तुरटी आणि चांदीची तार. चांदीची तार नसेल, चांदीचा खडा, चांदीची अंगठी, चांदीचा मणी, चांदीची एखादी फुल्ली किंवा चांदीचं कानातलं काहीही चालेल. चांदीची कुठलीही वस्तू तुम्ही घेऊ शकता. आता सगळ्यात अगोदर काय करायचं तर देवघराच्या समोर बसायचं, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. गणपती बाप्पांची आराधना पूजा वगैरे करून झाली, दिवा लावून उदबत्ती लावून झाली की त्याच्यानंतर जी तुरटी आपण घेतलेली आहे, तुरटी जिला फिटकरी असं म्हणतो, जी तुरटी घेतलेली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. ही तुरटी उजव्या हातामध्ये घेऊन त्यामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची आणि तीन वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. गणपती बाप्पांचं जे स्तोत्र आहे बघा, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे. हे नित्यसे नित्यसेवेच्या पुस्तकात असेल, ज्यांच्याकडे आहे त्यांनी याच्यात बघून म्हणा. बऱ्याच लोकांना पाठ आहे, ज्यांच्या पाठ आहे त्यांनी पाठ असेल तर तसं म्हणा, ज्यांना येत नसेल त्यांनी मोबाईलवरती लावा, फक्त श्रवण केलं तरीही चालेल. तीन वेळा गणपती अथर्वशीर्ष श्रवण करा किंवा मग म्हणा, ठीक आहे. त्याच्यानंतर ही जी तुरटी आहे ही देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर ठेवा. गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल त्या मूर्तीला स्पर्श करून ही तुरटी ठेवा. त्या तुरटीवरती थोडं हळदी कुंकू अर्पण करा. त्या तुरटीवरती थोड्या अक्षता अर्पण करा, म्हणजे गणपती बाप्पांचं स्वरूप समजून त्या तुरटीची पूजा करायची आहे. त्यानंतर दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे. हे सगळं करून झालं की त्यानंतर आपण घेतलेली जी चांदीची तार आहे ती चांदीची तार तुरटीला व्यवस्थित गुंडाळायची. एक वेळा, दोन वेळा, जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा गुंडाळा. आता समजा ती तार गुंडाळता येत नसेल किंवा ताई आमच्याकडे तारच नाही आहे, आमच्याकडे चांदीचा खडा आहे, चांदीची अंगठी किंवा चांदीचा आम्ही फेडवा घेतलेला आहे, तर जी कुठली तुम्ही चांदीची वस्तू घेतलेली आहे, जी कुठली तुम्ही चांदीची वस्तू घेतलेली आहे तर ती चांदीची वस्तू आणि हा तुरटीचा खडा लाल कापडामध्ये घट्ट बांधा. तार घेतली असेल तर तुरटीला घट्ट गुंडाळून घ्या आणि ही तुरटी आता लाल कापडामध्ये घट्ट बांधा. आता कापडामध्ये ही तुरटी घट्ट बांधली, तिला एक दोन गाठणी मारल्या म्हणजे त्याची एक छोटीशी पोटली तयार केली की तयार झालेली पोटली तुम्हाला आज संपूर्ण रात्रभर आज संपूर्ण रात्रभर गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहे आणि उद्यापासनं, उद्या शनिवारपासनं ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. उद्यापासून तुम्ही एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस, एक्कावन्न दिवस, एकशे आठ दिवस किंवा अगदी वर्षभर सुद्धा ही पोटली स्व आपल्यासोबत ठेवू शकता. जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल तेव्हा आपल्या खिशात किंवा आपल्यासोबत ठेवा. जेव्हा कामावरून तुम्ही घरी याल तेव्हा ही पोटली जी आहे ती आपल्या देवघरामध्ये ठेवून द्या. बघा, जर ही तुरटीची पोटली तुम्ही उद्या चतुर्थीपासनं, म्हणजे सॉरी आज चतुर्थी आहे पण उद्यापासनं अभिमंत्रित आज करून जर उद्यापासनं तुम्ही ही पोटली तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही कुठलं संकट येणार नाही. आता असं नाही की खूप मोठं संकट आहे किंवा खूप काहीतरी असं आहे तर ताई ते येणारच नाही का? येणारे संकट थांबत नाहीत, पण जेव्हा तुम्ही हा उपाय कराल किंवा जेव्हा तुम्ही असे काही उपाय करता तेव्हा तुमच्याकडे असणारं दैवी तत्व हे जागृत राहतं आणि कितीही मोठं संकट येणार असेल, कितीही भयानक एखादं संकट येणार असेल तर त्या आपल्या उपायाने, आपल्या दैवी तत्वाने ते संकट टळून जातं किंवा ते जे संकट आहे ते कुठेतरी कमी होत जातं. बऱ्याच वेळा बघा, आपण रस्ता क्रॉस करत असतो, क्रॉस केल्यानंतर काहीच वाटत नाही, पण नंतर कळून चुकतं की एका सेकंदाचा फरक जरी पडला असता, भरधाव येणारी एखादी गाडी असती आणि आपल्याला कळून चुकतं की एका सेकंदाचा फरक पडला असता तर आता माझा ॲक्सिडेंट झाला असता. पण सुरक्षित आपण पोहोचतो आणि नंतर विचार करतो बरं झालं मी वाचली, सुदैवाने मी वाचली. तर ही आपल्या पाठीशी असणारी कृपा असते. आपण जी काही सेवा किंवा जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं दैवी तत्व जे आहे ते आपल्या पाठीशी राहतं. म्हणून आयुष्यात आपण कितीही कष्ट केले किंवा कितीही मेहनत केली तर त्याच्यासोबत उपाय आणि सेवा करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा हातातोंडाशी आलेला घास निसटून जातो, सतत अपयश येतं, सतत काही ना काही अडथळे येतात. हे अडथळे दूर करण्यासाठी, अपयश दूर करण्यासाठी जर तुम्ही काही असे उपाय करत असाल किंवा अशा काही सेवा करत असाल तर त्यांनी नक्कीच आपले नशीब बदलायला लागतात. जिथे नशीब साथच देत नसतात असे उपाय केल्यानंतर आपले नशीब आपल्याला साथ देऊ लागतात. आता जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे, तुरटी आणि चांदी. तुरटी तुरटीलाही लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि चांदीलाही लक्ष्मीचं स्वरूप आहे. लक्ष्मी ही लक्ष्मीकडे खेचली जाते. तुरटी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, तुरटी ही इच्छा प्राप्तीसाठी, आपल्या आयुष्यामध्ये असणारी संकट दूर करण्यासाठी, बाधा इडापिडा नजरबाधा संपवण्यासाठी तुरटी ही खूप प्रभावी असते. वास्तू असेल, ज्योतिषशास्त्र असेल, प्रत्येक शास्त्रामध्ये तुरटी ही खूप प्रभावी असते. जेव्हा या तुरटीसोबत तुम्ही चांदी म्हणजे लक्ष्मीला ठेवाल किंवा लक्ष्मी त्या त्याला गुंडाळाल तेव्हा लक्षात ठेवा लक्ष्मी बांधली जाईल.
लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित राहील, लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे खेचून राहील. जिथे तुरटी आणि चांदी या दोनही गोष्टी एकत्रित असतात तिथे नवग्रहांचाही वास असतो. नवग्रह स्थिर होतात, त्यामुळे ग्रहांचा काही त्रास असेल, त्यामुळे काही अडथळे किंवा दोष असतील तर तेही तुमचे निघून जातात. खूप साधा सोपा उपाय आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता सगळं चांगलं झालेलं आहे, आता सगळं व्यवस्थित आहे, आता हे मला सोबत ठेवायचं नाहीये, अशा वेळेस ही तुरटी जी आहे ही एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यात टाकून द्या आणि चांदीची वस्तू जी काही असेल तुमची वापरायची वगैरे ती तुम्ही वापरू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.